कशी व्यूहरचना पुढची असेल, स्ट्रॅटजी काय असेल?
तुम्ही एक बघत असाल की पूर्ण कोकणचा दौरा मी करतोय, तिथून पालघरपासून ते सिंधुदुर्गपर्यंत, आणि जागोजागी काल सिंधुदुर्गातनं तीन मीटिंग घेऊन आलो. सगळे हा ही माझी पहिली फेरी आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना नेमकं पदवीधरला काय प्रकारे कशा प्रकारे काम करायला हवं याच्याविषयीचं मार्गदर्शन करायला खरं तर इकडे सक्षम माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर आहेत, दिलीप कदम आहेत, पण त्यांना याद्यांवर कसं काय करायचं काम, कुठे कुठे पोचायचं. तुम्ही लक्षात घ्या, या मतदारसंघातनं आम्ही गेले वर्षभर काम करतोय आणि पस्तीस हजारच्या वर आमची नोंदणी झालेली आहे. त्यामुळे आमचा विजय तसा दृष्टिक्षेपात आहे, पण तरीही मतदारांपर्यंत जवळजवळ दोन लाखाच्या आसपास, दोन लाख वीस हजार चौदा हजार अशी काहीतरी नोंदणी झालेली आहे. आणि यावेळेस जर तुम्ही बघाल तर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर नोंदणी झालेली आहे. सिंधुदुर्गात मागच्या वेळेला साडेपाच सहा हजार होती, ती आता एकोणीस हजार अठरा एकोणीस हजार झाली आहे. रत्नागिरीत जवळजवळ चोवीस हजार नोंदणी झालेली आहे. रायगडमध्ये अठरा एक हजार झालेली आहे. वेळोवेळी एक टक्का जो वाढतो आहे, मला असं वाटतं तो टक्का वाढलेला टक्का हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे. त्यामुळे आम्ही विजयाची गुढी उभारू नक्की.
निरंजन डावखरे भाजपकडून उमेदवार असतील अशी शक्यता वर्तवली जाते. भाजपच्या पार्लमेंटरी बोर्ड मिटिंग नंतर कदाचित हा निर्णय होऊ शकतो. कसं बघताय याच्याकडे?
निरंजन डावखरे यांच्याविषयी खरं काही त्यांच्या निष्क्रियतेवरती माझी इमारत बांधण्याचा प्रयत्न करत नाही, पण माझं आवाहन आहे की अख्ख्या पूर्ण कोकण पदवीधर मतदारसंघात ज्या मतदारांनी पुन्हा एकदा नावं नोंदवलेली आहेत, गेले दोन टर्म म्हणजे बारा वर्ष निरंजनजी आमदार आहेत, ते प्रतिनिधित्व करतात कोकण पदवीधरचं. मी दोनच प्रश्न तुमच्या माध्यमातून विचारू शकतो किंवा मी आवाहन करतो की ज्या मतदारांनी डावखरेंना मतदान केलेलं आहे, या बारा वर्षात ज्यांना ज्यांना ते भेटले त्यांनी जरूर त्यांना मतदान करावं. ज्यांना ज्यांना असं वाटतंय की पदवीधरांकरता खऱ्या अर्थाने त्यांनी काहीतरी काम केलं, त्यांनी जरूर त्यांना मतदान करावं. काय आहे की कोकणच्या मूळ प्रश्नाकडे, मूलभूत प्रश्नाकडे, पदवीधरांच्या मूलभूत प्रश्नाकडे एक त्याला असं एक तो प्रश्न समजून घेऊन त्याची पुढचा एक रोडमॅप करावा लागेल. आणि सुदैवाने मी शिक्षण क्षेत्रात गेले अनेक वर्ष काम करतोय.
रोजगार क्षेत्रात अनेक वर्ष काम करतोय. एक माझी बॅकग्राऊंड शैक्षणिक खूप मोठी आहे आणि प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे पहिली गोष्ट, या निवडणुकीत जाहीरनामा वचननामा हा न करता लवकरच माझा उमेदवारी अर्ज भरला की पुढच्या पाच सात दिवसात मी रोजगारनामा जाहीर करणार आहे. आणि ते काही असं काही रॉकेट सायन्स नाहीये. कोकणातली मुलं ही इंजिनियर ग्रॅज्युएट झाली की शहराकडे जी धावतात त्याच्यापेक्षा कैक पटीने संधी इथे निर्माण होऊ शकतात. कैक पटीने इथे काही प्रशिक्षण केली तर त्यांना अत्यंत मोठ्या भरगच्च पगाराच्या नोकऱ्या मिळू शकतात. अनेक धंदे इथे उभे राहू शकतात. त्यांना पाठबळ, त्यांना मार्गदर्शन देण्याचं कुठलाही प्रयत्न जर होणार नसेल, संधीचीच उपलब्धता नसेल तर आपल्या मुलांनी काय करायचंय? आणि या गोष्टीचा पूर्ण विचारपूर्वक रोडमॅप आम्ही करतो आहोत. आणि कोकणचं मुलांचं भवितव्य जर बदलायचं असेल पुढच्या काही वर्षात तर निश्चितपणे तुम्ही राजसाहेबांच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आणि माझ्या पाठीशी उभे राहा.
साहेब, लोकसभेला आपण युती
भाजपने जर भाजप भाजपने जर भाजपने जर
भाजपच्या जर वरिष्ठ
केलेली होती भाजप बरोबर, लोकसभेला भाजप बरोबर युती केलेली होती. समजा या निवडणुकीमध्ये भाजपने विनंती केली तुम्ही माघार घ्या या निवडणुकीत, तुम्ही घ्याल का?
नाही नाही हा प्रश्न फार वरिष्ठ पातळीवरचा आहे आणि माघार घेण्याचा प्रश्न येत नाही, कारण सन्माननीय राजसाहेबांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आम्ही प्रचंड प्रमाणात कामाला लागलेलो आहे. कामाला आत्ता लागलो नाही, गेले वर्षभर लागलेलो आहे. आणि परवाच्याच दिवशी माझी राजसाहेबांची एक आढावा बैठक जी झाली, त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे की जिंकण्याकरता लढायचंय आणि जिंकून ये.
इंडिया आघाडीचे उमेदवार असणार आहेत समोर,
भाजपने जर उमेदवार भाजपने जर उमेदवार जाहीर केला त्यांचा उमेदवार, तर तुमची भूमिका काय असेल? तुम्ही लढणार का?
शंभर टक्के लढणार, शंभर टक्के लढणार, काही विषयच येत नाही. आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. पूर्ण दौऱ्यावरती आमचे सगळे लोक निघालेले आहेत. तळागाळापर्यंत आमचे राजदूत असतील, शाखाध्यक्ष असतील, काम करायला सुरुवात झालेली आहे. याद्यांचं वाटप झालेलं आहे. त्यामुळे आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आणि विजयाच्या दिशेने आमचं पाऊल पडलेलं आहे.
समोर इंडिया आघाडीचे सुद्धा उमेदवार असू शकतात, कदाचित शिवसेना उबाठा गटाचे किंवा काँग्रेसकडून सुद्धा उमेदवारी असू शकते, त्याकडे आपण कसे पाहता?
नाही नाही उभं राहू देत ना. काय आहे, हा गेले अनेक वर्ष हा दुर्लक्षित मतदारसंघ राहिलेला आहे पदवीधर, कारण त्याची नोंदणीची प्रक्रिया थोडी क्लिष्ट आहे आणि मग ती नोंदणी करून मग त्यांना मतदारांना उतरवावं लागतं. तुम्ही ही एक स्ट्रॉंग एक आमदारकी आहे, हे एक स्ट्रॉंग प्रतिनिधित्व आहे पदवीधरांचं. तुम्हाला पदवीधरांकडे या महाराष्ट्रात जर पदवीधर निवडणूक तुम्ही लढून जिंकलात तर साधारणपणे असं म्हटलं जातं की पदवीधरचा आमदार जो होतो त्यांनी पदवीधर रोजगार याच्याविषयी काम करावं.
जे शून्य काम झालेलं आहे. आणि मी विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष होतो, मी शैक्षणिक क्षेत्राशी अनेक वर्ष जोडलेलो आहे. माझे वडील रमेश पानसे गेले पंचेचाळीस वर्ष बालशिक्षणामध्ये आदिवासी क्षेत्रात काम करतायत, त्यामुळे शिक्षणाचा संस्कार माझ्या घरातनं आहे, माझ्या डीएनए मध्ये आहे. त्यामुळे मला त्यातला अत्यंत जबाबदारीने आणि नम्रतेने मी सांगतो, शिक्षण या विषयात माझा गाढा अभ्यास आहे, पदवीधरांचा रोजगार या विषयात माझा गाढा अभ्यास आहे. तुम्ही असं काही रॉकेट बनवायचं नाहीये, अतिशय छोट्या छोट्या गोष्टी जर केल्या तर पुढच्या एक पाच सात वर्षात कोकणातला मुलगा कोकणामध्ये स्वतःचा धंदा किंवा रोजगार करून श्रीमंत होईल याची मला खात्री आहे.
सर, तुम्ही आता म्हटलात की अभ्यास जो किंवा विकास किंवा जे काही मुद्दे घ्यायचे शून्य झाले या पदवीधराचे, त्याचा अर्थ असा होतो की निरंजन डावखरे पूर्णपणे अपयशी ठरत असतो.
मी तुम्ही पत्रकार मित्र आहात, बारा वर्ष आमदार निरंजन डावखरे पदवीधरचे आहात, तुम्ही तिकडून कॅमेऱ्याच्या पलीकडून मला एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हाला निरंजन डावखरे भेटले का हो? दिसले का हो? केवळ भाजपच्या पुण्याईवरती नुसतं निवडून यायचं आणि सहा सहा वर्षात तुम्हाला तोंड दाखवायला यायचं नाही, कुठल्याही विषयात बोलायचं नाही. आपण इथे रत्नागिरीत बसलोय, चार महिन्यापूर्वी बरोबर चार पाच महिन्यापूर्वी मी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली रेस्ट हाऊसला. त्यावेळेला मत्स्य महाविद्यालयाचा मुद्दा होता की <coughs> राज्याचं मत्स्य धोरण होत होतं आणि मत्स्य विद्यालयाला कुठल्याही प्रकारचं प्रतिनिधित्व नव्हतं. मी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतली, तुम्ही सगळे होतात तेव्हा. तीन दिवसात सरकारचं धन्यवाद, अभिनंदन की मत्स्य विद्यालयाला तिथे प्रतिनिधित्व मिळालं. दुसरी गोष्ट, हे मत्स्य विद्यालय बोलायला गेलं तर एक तास मी बोलत बसेन. जी काही धोरणं होतात त्याला ती धोरणं सरकार समोर विधिमंडळात मांडण्याकरता त्याचा अभ्यास असावा लागतो. आता हे अख्खं मत्स्य महाविद्यालय नागपूरला नेण्याचं एक गणित मानलं जातंय. नागपूरला मत्स्य विद्यालय नवीन झालं तर चांगलीच गोष्ट आहे, कारण त्या ठिकाणी तलावातल्या मासेमारीविषयी तर काही गणित जुळणार असतील, आनंदाची गोष्ट आहे. पण जिथे सातशे किलोमीटर समुद्र किनारा आहे अशा ठिकाणी मत्स्य विद्यालय असणं हे गरजेचंच आहे. ते अद्ययावत व्हायला पाहिजे, नवीन टेक्नॉलॉजी व्हायला पाहिजे, इम्पोर्ट एक्सपोर्ट आपल्या पोरांना शिकवलं गेलं पाहिजे. फार काही रॉकेट सायन्स नाहीये. मी सांगतो, मला तुम्ही निवडून द्या, निवडून द्या किंवा काय जे काही होईल किंवा नाही होईल. साधे आठ महिन्याचा एक कोर्स मी इम्पोर्ट एक्सपोर्टचा केला तर इथली सुपारी ते नारळ ते आंबा ते कोकम ते मच्छी हे आरामात एक्सपोर्ट करू शकतात. या योजना हे हे कोणीतरी इनिशिएटिव्ह तर घ्यायला लागेल, हे शिकवायचं. आज गोष्ट अशी आहे, तुम्हाला या तुमच्या माध्यमातून पुन्हा मी एक मोठा धोका सांगतोय की आज तुम्ही किनारपट्टीवर गेलात तर जे मोठमोठे ट्रॉलर्स आहेत की जे आपल्या लोकल मच्छीमारांना बर्बाद करतायत, हे ट्रॉलर्सचे मालकांची नावं तुम्ही बघा, हे सगळे साऊथ इंडियातनं आलेले आहेत. केरळपासनं लोक इथे येत आहेत आणि आपल्या मुलांचे धंदे मारतायत. पुन्हा एकदा मी म्हणजे अशी परिस्थिती आहे, सन्माननीय बाळासाहेबांनी त्यावेळेला उठावलुंगी बजावपुंगी केले ना, कोकणातल्या आपल्या सगळ्यांना मिळून ते करावं लागेल. आज काय होतंय की प्रशिक्षणची व्यवस्थाच नाही. कौशल्य विकासमध्ये दोन विषय होते, फिश प्रोसेसिंगचा विषय होता आणि मासेमारी विषयीचा एक विषय होता, दोन विषय होते. हे विषय मागच्या वर्षी गाळले गेले. फिश प्रोसेसिंगचा आणि फिशिंगचा जर प्रोसेसच गाळले गेले तर फिशरीजमध्ये या गोष्टीत बॅचलर व्हायचं म्हणजे बी ए करायचं कसं, बी ए इन फिश फिशिंग जे आहे ते मी माननीय मंत्री त्यावेळेला लोढा लोढाजींशी बोललोय, ते म्हणलेत विषय येतील, पण तेव्हा तोपर्यंत आचारसंहिता लागली आहे. तुम्हाला या प्रश्नामध्ये उत उतरावं लागेल आणि हे फार गंभीर स्वरूपाचं आहे. त्याला एक व्हिजन लागेल, त्याला एक मोठा पुढच्या वीस वर्ष डोळ्यासमोर ठेवून रोडमॅप लागेल.
बरं, तुम्ही आता मगाशी एक बोलत होता की रोजगार म्हणजे जर कोकणातली जी मुलं आहेत त्यांना गल्लेगट्ट पगाराच्या नोकऱ्या मिळू शकतात, तर मुळात ते कोकणात उद्योगच नाहीये आणि जे उद्योग यायला हवेत, म्हणजे मी असं म्हणतो की रिफायनरी सारख्या उद्योगाला जर आला तो उद्योग तर त्यातली एक बाजू अशी आहे की रोजगाराची निर्मिती होईल हे सरकार कोंबडून सांगतंय, पण त्याच वेळेला तुमचे पक्षप्रमुख मात्र विरोधाची भूमिका घेत आहेत.
तुम्ही लक्षात घ्या, काही जे पर्यावरण विरोध विरोधक जे प्रकल्प आहेत त्यांना तो विरोध आहे. तुम्ही साधी गोष्ट आहे, पण तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं लगेच उत्तर देतो. पर्यटन हे तर मोठं आहे, चाळीस हजार पन्नास हजार कोटीचा व्यवसाय केरळ करतं फक्त पर्यटनावर. पर्यटनाला इथे अनेक आता रेस्ट हाऊस काय रेस्ट हाऊस नाही काय रिसॉर्ट्स व्हायला लागली. तुम्ही साधी गोष्ट असं धरा, मी तुम्हाला अगदीच मी ओपन कार्ड्स मध्ये अभिजीत पानसे बोलतो, त्यामुळे पुढच्या पाच वर्षात समजा इथे पाच किंवा दहा फाईव्ह स्टार्स हॉटेल येणार आहेत, पन्नास फोर स्टार्स येतील, पाचशे साधी हॉटेल्स येणार आहेत. आता समजा हॉटेल्स येणार, आपण एका हॉटेलच्याच बेसमेंटमध्ये हे घेतोय, त्यावेळेला हॉटेल उभं राहणं याच्यात मॅनेजर पासून, त्याच्या एच आर पासून, त्याच्या मार्केटिंग पासून, त्याच्यात शेफ पासून ते हाऊसकीपिंग पर्यंत अनेक संधी उपलब्ध होतात. मला सांगा, इकडे बसलेला मुलगा किंवा तुमच्या नातेवाईक असेल कोण मुलगा, उठून म्हणू शकतो का मी जाऊन मी आज नोकरीला जातो? का नाही म्हणू शकत? याचं कारण त्याचं प्रशिक्षण नाही. माझी सरकारला नम्र विनंती आहे की जे रोजगार किंवा ज्या लोकांना, ज्या कंपनीजना किंवा ज्या पर्यटन व्यवसायाशी संलग्न असलेल्या किंवा जे मोठे बिझनेस इथे येणार आहेत, ते काही आज आलंय, आज झाड लावलं आणि उद्या आंबा आला असं होत नाही ना, त्याला एक कालावधी जातो तीन वर्षाचा, पाच वर्षाचा. त्या त्या कंपनींना सांगणं आवश्यक आहे. या तुम्हाला समजा इंजिनिअरिंगची कंपनी आली, समजा त्या इंजिनियर इंजिनियर्स कमी आहेत कोकणात, भरपूर आहेत, ग्रॅज्युएट झालेले आहेत, इंजिनियर आहेत, त्यांना तीन वर्ष त्या कंपनीच्या सी एस आर मधनं प्रशिक्षण द्या आणि मग त्यांना भूमिपुत्रांना नोकरी द्या. <coughs> साधी गोष्ट आहे. या काय होतं, बोलायला सोपं आहे पण याचं इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे, याचं कोणीतरी बोलणं केलं पाहिजे, कोणीतरी बोलायला पाहिजे हा प्रश्न. तुम्हाला सांगतो, नाही तर दुर्दैवाने मी अतिशय गलबलून सांगतो, गैवरून सांगतो, तुम्ही बघाल तर कोकणातली आतली आतली गावं आहेत ना, ती फक्त ज्येष्ठ नागरिक राहिले. तू कोणाची आई, कोणाचे म्हातारे बाबा, फक्त त्यांना तिथे करमत नाही शहरात छोट्याशा खोलीत, तेवढेच राहिले. अख्खीच्या अख्खी पिढी शहराकडे गेली. या प्रकारे जर तुम्ही करत असाल तर नवीन कंपन्या येतील, परप्रांतीय इथे येतील, त्या नोकऱ्या करतील, त्यांची घरं होतील. हा धोका तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे सगळ्याचं मूळ शिक्षण आणि रोजगार आहे. या विषयाचं मी जे बोलतोय तर तळमळीने बोलतोय, कारण मी पदवीधरला उभं राहिलेलं याच्यात नाही काम करत आहे, मी अनेक वर्ष काम करतोय. या गोष्टीत एक तरी वाक्य, आणि तुम्हाला हे बदलावं लागेल. मी मला कोणाला मला निवडून यायचं म्हणून हे तुम्हाला आव्हान करत नाही, पण बारा वर्ष तुम्ही आमदार असल्यावर एक गोष्ट, काल मी गेलो त्या ओरोसला गेलो, मी पुन्हा एकदा जाहीर तुमच्या समोर सांगतो, ओरोसला युपीएससी एमपीएससी स्पर्धा परीक्षांचं एक केंद्र व्हावं, के मंजुलक्ष्मी म्हणून अतिशय फार ब्रिलियंट तहसीलदार होत्या, कलेक्टर होत्या, त्यांनी ती योजना मांडली. निरंजन डावखरेंना सांगितले, तिथे डीपीडीसी मध्ये साठ लाख रुपये पास करून घेतले, ते गेले कुठे? आणि काल मी आता आता व्हिडिओ माझा, काल मी तिकडे गेलो, तो व्हिडिओ मी प्रसारित करतो. अरे टेबल तुटलेली, त्या मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही, एक पुस्तक नाही. मला सांगा, या कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पुरतं बोलतो, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, युपीएससी एमपीएससी स्पर्धा परीक्षांचं एक तरी केंद्र आहे का हो? का नाहीये? अतिशय थोडक्या पैशात होऊ शकतं ते, पण हा विचारच कोणी केला नाही. आपली पोरं आहेत ना, ती आपली माणसं आहेत ना, ती मतदान करतात सहा वर्षांनी आणि गप्प बसतात. या प्रकारची केंद्र, कौशल्य विकास केंद्र, रोजगार विषयक केंद्र, सी एस आर फंड मधून कंपन्यांशी बोलून त्यांचे रोजगार, या सगळ्या गोष्टीचा रोड मॅप तुम्हाला वीस वर्षाचा व्हिजन ठेवावा लागेल. आणि मी कोकणवासियांना, पदवीधर मतदारांना विनंती करतो, एकदा देऊन बघा अभिजितला मत, एकदा देऊन बघा, राजसाहेबांच्या मागे उभे राहून बघा, आपण चमत्कार करू. विश्वास ठेवा, अख्खी पिढीच्या पिढी तुमच्याकडे बघते पुढची येणारी. आपण ती कामं करायची प्रामाणिक तळमळ आपल्याकडे आहे आणि आपण ती करू.